टेंभूच्या कामात कोट्यावधींचा भ्रष्टाचार, दोषींवर कठोर कारवाई करा, टी एस देशमुख. टेंभू उपसा सिंचन योजनेत हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचे गंभीर आरोप असताना या प्रकरणाची चौकशी केवळ कागदोपत्री न करता सखोल आणि निपक्षपातीपणे करण्यात यावी अशी ठाम मागणी पाणी संघर्ष समितीचे नेते डी एस देशमुख यांनी केली आहे. चौकशीमध्ये दोषींवर कारवाई झाली नाही तर मुंबईतील मंत्रालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा थेट गर्भित इशाराच त्यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. टेंभू उपसा सिंचन योजनेचे तत्कालीन कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर नियमबाह्य आणि निकृष्ट कामे झाली असून याबाबत पाणी संघर्ष समितीने कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे लेखी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर कोल्हापूरचे कार्यकारी अभियंता डी बी शिंदे यांची चौकशी समितीवर नियुक्ती करण्यात आली. मात्र ही चौकशी केवळ नावापुरती ठरू नये असा इशारा समितीने दिलाय. डी एस देशमुख पुढे म्हणाले की कडेगाव तालुक्यातील शेतकरी दोन हजार सतरा पासून टेंभूचे पाणी मिळावे म्हणून रस्त्यावर उतरले. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान अनेक आंदोलनं झाली. मात्र तत्कालीन कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांनी आंदोलनांकडे ढुंकूनही पाहिले नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत त्यांनी पूर्णतः उदासीन भूमिका घेतली. राज्य शासनाच्या धोरणानुसार कोणताही अधिकारी एका ठिकाणी तीन वर्षांपेक्षा जास्त काळ कार्यरत राहत नाही. तरीही राजन रेड्डीयार हे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या तब्बल आठ ते नऊ वर्षांच्या कालावधीत टेंभू योजनेवर कार्यकारी अभियंता म्हणून कसे टिकून राहिले हा गंभीर संशयाचा मुद्दा आहे. ते नेमके कोणाच्या वरदहस्ताने इथे राहिले याचीही सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. या कालावधीत सुमारे चार हजार कोटी रुपयांहून अधिक निधीची कामे झाली असून ती कोणत्या अधिपत्याखाली, कोणत्या कंत्राटदारांकडून आणि कशा दर्जाची झाली याचा तपशीलवार तपास व्हावा अशी मागणी आहे. अनेक कामे निकृष्ट आणि दर्जाहीन असून कालवा उत्खननातून निघालेल्या मुरुम आणि दगडाची बेकायदेशीर विक्री झाल्याचाही गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या गैरप्रकारांबाबत वंचित बहुजन आघाडीचे जीवन करकटे यांनी महसूल विभाग आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे तक्रारी आणि आंदोलने केली होती. मात्र दोन्ही खात्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. राजन रेड्डीयार यांच्या कार्यकाळातील सर्व कामांची खातेनिहाय चौकशी करून दोषी आढळल्यास शासन स्तरावरून कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा पाणी संघर्ष समिती मंत्रालयासमोर आंदोलन करून सरकारला जागे करेल असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. या पत्रकार परिषदेस संजय तडसरे, सिराज पटेल, शशिकांत रासकर, अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, बजरंग अडसूळ, भाऊसाहेब यादव, विठ्ठल खाडे, संभाजी यादव, नामदेव रासकर, इम्रान पटेल आदी मान्यवर उपस्थित होते.
त्याचप्रमाणे गेली दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस आठ ते नऊ वर्षे एका ठिकाणी कार्यकारी अभियंता राहतात कसे? तीन वर्षाच्या वर कार्य तिथला कार्यक्षम अधिकारी बदलला जातो. म्हणजे आठ ते नऊ वर्षे राहिले म्हणजे यांचा आका कोण आहे? आणि ह्या तीन मुद्द्याची चौकशी करण्यासंदर्भात चौदा नोव्हेंबर मध्ये दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिल्यानंतर पाणी संघर्ष समितीने चौकशीचे आदेश झालेले आहेत. परंतु त्यामध्ये आमचा महत्वाचा एक मुद्दा आम्ही तसाच ठेवलेला आहे, तो म्हणजे त्यांच्या राजन रेड्डींच्या कारकिर्दीमध्ये हजारो कोटी रुपयाची पाणीपट्टी शेतकऱ्यांची वसूल होऊन ती शासनाला जमा झालेली नाही. म्हणजे हाही प्रचंड प्रमाणात मोठा भ्रष्टाचार आहे. याचीही चौकशी व्हावी, अन्यथा जर याची निरपेक्षपणे जर चौकशी झाली नाही तर आम्हाला पुढील आंदोलन मंत्रालयासमोर करावे लागेल, एवढीच आमची प्रशासन शासनाला विनंती आहे. आणि त्या संदर्भात जे नेमणूक केलेले अधिकारी आहेत, जी डी शिंदे कार्यकारी अभियंता कोल्हापूर यांनी निरपेक्षपणे चौकशी करावी, त्यांना आमची विनंती आहे.
समितीचा, पाणी संघर्ष समितीचा.
विजय असो, विजय असो,
टेंभू योजनेचे रेड्यार यांनी साडेतीन हजार कोटीचा घोटाळा केलाय त्यांचा, साडे साडेतीन हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्याचा,
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
साडेतीन हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्याचा.
धिक्कार असो, धिक्कार.